ह्या चार राशीवर भगवान शंकरांची नेहमी कृपा असते. महाशिवरात्रीपासून ह्या चार राशी श्रीमंत होणार. कुठल्या आहेत त्या राशी बघूया. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान शंकरांची महादेवांच्या आवडतीच्या ह्या चार राशी कोणत्या, ज्याच्यावर ते सदैव कृपा करत असतात. यंदा 26 फेब्रुवारी 2025ला महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर काही राशींवर कृपा प्राप्त करून घेतात. ज्योतिषशास्त्रानुसार महादेवांची कृपा काही 3-4 राशींवर होणार आहे. ती कुठली, तर त्याच्यातली पहिली रास आहे मेष रास. दरवर्षी माघी महिन्यातील वद्य चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. हा दिवस भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या उपासनेचा महत्त्वाचा दिवस. या दिवशी महादेवानी माता पार्वतीसोबत विवाह केला होता. महाशिवरात्रीला 4 घडीची पूजा केली जाते. पूजेचे मुहूर्त हे रात्रीचे असतात. रात्री भगवान शंकरांची उपासना करण्याचा महत्त्वाचा काळ मानला गेला आहे. ह्या दिवशी अभिषेक, भगवान शंकरांना त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण करून अभिषेक केला जातो, उपवास केले जातात. श्रद्धाळू भगवान शंकरांची आराधना करतात. मंत्र, स्तोत्र, आरती, भजन, कीर्तन अशा विविध गोष्टी महाशिवरात्रीला केले जातात. महाशिवरात्री अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. उपासना करण्यासाठी, आपल्याकडून घडलेल्या अडचणी, दुःख कमी करण्यासाठी. मनुष्यजातीकडनं दररोज कळत नकळत अनेक गोष्टींचा वाईट घडत असतात. त्याच्यातून सुटका मिळण्यासाठी आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास करायचा असतो. भोलेनाथ भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतातच. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची उपासना केल्यावर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, अडलेली कामे मार्गी लागतात असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही राशींवर भगवान शंकरांची उपासना केल्याचं जास्त प्रमाणात फळ मिळणार आहे. तर चला बघूया त्यातली पहिली रास. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. आपल्याला माहिती आहे भगवान शंकरांचा अंश म्हणून मंगळ ग्रहाला ओळखलं जातं, म्हणून महादेवाला मेष रास अतिशय प्रिय आहे.
मान्यता अशी आहे, भगवान शंकर जेव्हा राक्षसांशी वध करत होते तेव्हा त्यांच्या घामाच्या थेंबातून मंगळ ग्रहाची उत्पत्ती झाली आहे. म्हणून त्या मंगळ ग्रहाला भगवान शंकरांचा अंश मानला गेला आहे. म्हणून मेष रास ही भगवान शंकरांची सगळ्यात आवडतीची आणि जवळची रास आहे. मेष राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला भगवान शंकरांची उपासना केल्यावर त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील, इच्छित कार्य मार्ग लागतील, घरात संकटी अडचणी असेल तर त्यातून मार्ग मिळेल. मेष राशीच्या लोकांनी भगवान शंकरांच्या पिंडीवर पाणी आणि दूध याचा अभिषेक केला तर भगवान शंकरांची कृपा त्यांच्यावर प्राप्त राहील. दुसरी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामीसुद्धा मंगळ आहे. म्हणून वृश्चिक रास ही भगवान शंकरांना प्रिय आहे. या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांनी रुद्राभिषेक केला तर त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील, इच्छित फलप्राप्ती त्यांना मिळेल. जर काही अडचणीतून ते जात असेल तर त्यांना मार्ग मिळतील. आणि वृश्चिक राशीच्या लोकांनी नेहमी महादेवाची उपासना करावी. त्यांनी एक तांब्याभर पाणी शिवपिंडीवर जरी अर्पण केलं तरीसुद्धा त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील.
तिसरी रास आहे मकर रास. मकर राससुद्धा भगवान शंकरांची आवडती रास मानली गेली आहे. कारण मकर राशीचा स्वामी हे शनिदेव जरी असले तरीसुद्धा शनी महाराज हे भगवान शंकरांचे भक्त आहे. म्हणून भगवान शंकरांना मकर राशी अतिशय प्रिय आहे. मकर राशीच्या लोकांनी भगवान शंकरांची उपासना केली तर त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. कारण त्यांनी भगवान शंकरांची उपासना केली तर शनी महाराज जे त्यांच्या राशीचे देव आहे, राशीचे स्वामी आहे, ते त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात आणि शनी महाराजांना भगवान शंकरांची सेवा अतिशय प्रिय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मकर राशीच्या लोकांनी कच्च्या दुधाचा भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करावा. थंडगार पाण्याने अभिषेक करावा, बेलपान अर्पण करावे, भस्म अर्पण करावा. ही साधी पोळी त्यांनी पूजा जरी केली तरी भगवान शंकर हे मकर राशीच्या लोकांवर प्रसन्न होतील, त्यांच्या मनोकामना पूर्ण करतील. चौथी रास आहे कुंभ रास. ज्याप्रमाणे मकर राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे, त्याचप्रमाणे कुंभ राशीचे स्वामीसुद्धा शनी महाराज आहे. कुंभ राशीच्या लोकांनी भगवान शंकरांची उपासना केली तर त्यांच्या राशीचे देव म्हणजेच शनी महाराज त्यांच्यावर प्रसन्न होतील. कारण शनी महाराजांना भगवान शंकरांची सेवासुद्धा प्रिय आहे. कुंभ राशीच्या लोकांनी भगवान शंकरांच्या पिंडीवर मधाचा अभिषेक केल्याने नात्यात गोडवा निर्माण होतो आणि त्यांच्यासुद्धा इच्छित मनोकामना पूर्ण होतील. मकर राशीच्या लोकांसोबत बाकीचे सुद्धा राशीच्या लोकांनी भगवान शंकरांची उपासना करावी. ज्यांना काहीही शक्य होत नाही त्यांनी साध्या पाण्याचा जरी अभिषेक केला तरीसुद्धा भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न होतील.
महाशिवरात्री हा दिवस तुम्ही दिवसभरात कधीही महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची उपासना करू शकता. पण जर तुम्ही महाशिवरात्रीच्या रात्री जर भगवान शंकरांची 3 प्रहरी पूजा केली तर नक्कीच ते तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. 3 प्रहरी पूजा कशी असते, त्याचा शुभ मुहूर्त काय, हे आपण आपल्या चॅनलवर नक्कीच घेऊन येऊ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय.